जय श्रीराम. आज 6 जानेवारी, चक्रवर्ती सम्राट महाराजाधिराज राज राजेश्वर यशवंतराव महाराज होळकर यांचा राज्याभिषेक सोहळा आहे. मित्रांनो, हा केवळ राज्याभिषेक सोहळा नसून आपल्या अस्तित्वाचा, अस्मितेचा, स्वाभिमानाचा आणि आत्मविश्वासाचा उगमबिंदू आहे. यशवंतराव महाराज होळकर यांचं जर जीवन आपण पाहितलं, त्यांच्या इतिहासाचं सिंहावलोकन असं केलं तर त्यांच्या सिंहावलोकनातून इतिहासाचा एक बिंदू आपल्याला सापडतो, तो म्हणजे सर्व हिंदूंनी, सर्व राजांनी एक दिलानं राहिलं पाहिजे, तरच आपला धर्म आणि संस्कृती टिकेल. परंतु असं झालं नाही. आपल्या ग्रहकलनामुळे तत्कालीन राज्यांच्या धर्मावरती संकट आलं. पण हे संकट 225 वर्षापूर्वी महाराज यशवंतराव होळकरांनी ओळखलं होतं आणि त्यांनी त्यावेळी सर्व हिंदू राजांनी एकत्र राहण्याचं आवाहन केलं होतं. आज आपण बघत आहोत, बांगलादेशामध्ये जे क्रूर हिंदूंवरती अन्याय आणि अत्याचार होत आहेत, याचा परिपाक कदाचित हे जे धोका होता हा 225 वर्षांपूर्वी यशवंतराव होळकरांनी ओळखला होता. म्हणून आज सर्व हिंदूंनी त्यांच्या जीवनाची प्रेरणा घेऊन एक दिलानं आणि एकत्र राहणं गरजेचं आहे. त्यांचा लढा न्याय, नीती, स्वातंत्र्य आणि धर्म आणि संस्कृतीसाठी होता. याचा आपण आदर्श घेत त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने, सॉरी माफ करा, राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी त्यांना एकत्र राहूयात, बंधुभाव जपूयात, हिंदुत्व जपूयात, धर्मासाठी झुंजायचं र, देशासाठी मरायचं र, हेच ब्रीदवाक्य घेऊयात आणि खऱ्या अर्थाने हा राज्याभिषेक सोहळा साजरा करूयात. जय श्रीराम.